नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रोजगार हमी योजनेचे 29 कोटींचे चुकारे थकले. भंडारा जिल्ह्यातील रोजगार हमी योजनेच्या मजुरांना मजुरीची प्रतीक्षा. रोजगार हमीच्या कामांवर काम करीत असलेल्या मजुरांच्या खात्यात आठवड्याभरात रक्कम जमा केली जात असताना केंद्र सरकारने तब्बल 1.5 महिन्यांपासून मजुरांच्या खात्यात मजुरीची रक्कम जमा केली नाही. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये भंडारा जिल्ह्यातील मजुरांची तब्बल 29,67,20,198 रुपये मजुरी एप्रिल 2024 पासून थकली आहे. त्यामुळे सध्याच्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना पैशाची नितांत गरज असल्याने या मजुरांना मजुरीची चातक वाट लागली आहे. ग्रामीण भागात मजुरांचे पलायन थांबावे आणि त्यांच्या हाताला काम मिळावे याकरिता वर्षातून किमान 100 दिवस मजुरांना रोजगाराची हमी देणारा महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना केंद्र सरकारने अस्तित्वात आणली आहे. या योजनेअंतर्गत सार्वजनिक तसेच वैयक्तिक स्वरूपाची कुशल अकुशल कामे मोठ्या प्रमाणात केली जात असून या माध्यमातून स्थानिक मजुरांना रोजगार उपलब्ध करून दिला जातो. यात मजुरांची ऑनलाईन हजेरी घेऊन दर आठवड्याला त्यांच्या कामाची रक्कम मजुरांच्या बँक खात्यात जमा केली जाते. मात्र कमी अधिक 1.5 महिना लोटूनही मजुरी न मिळाल्याने हातावर पोट असलेली मजुरांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे रोजगार हमी योजनेच्या मजुरांचे पैसे आजवर कधीही थांबविले गेले नसल्याने रोजगार हमी योजनेविषयी मजुरांमध्ये एक विश्वास निर्माण झालेला आहे. परंतु मागील एप्रिल महिन्यांपासून भंडारा जिल्ह्यातील सातही तालुक्याच्या रोजगार हमी योजनेची तब्बल 29,67,20,198 रुपये मजुरी न मिळाल्याने मजुरांमध्ये असंतोष व्यक्त केला जात आहे. मजुरांना त्यांची मजुरी दर आठवड्याला बँक खात्यात वर्ग करणे शासकीय यंत्रणेला बंधनकारक आहे. त्यात जर कोणी विलंब केला तर विलंबाचा दंड संबंधिताला लावला जातो. मात्र आता जर मजुरीला थेट शासनच विलंब करीत असेल तर शासनाला दंड कोण करणार, अशा चर्चा मजुरांमध्ये केल्या जात आहेत. आठवड्याभरात मजुरी न मिळाल्यास हजेरी पत्रक बंद केल्याच्या 16व्या दिवसानंतर प्रतिदिवस मजुरीच्या 0.05% दराने विलंब आकार दिला जातो. परंतु आम्हाला व्याज नको, तर एप्रिल 2024 पासून थकलेली मजुरी देण्यात यावी अशी मागणी मजूर वर्गाकडून केली जात आहे.